अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त सोमवारी शास्त्री नगरातील बाईक रॅलीवर झालेल्या दगडफेकीत 7 जण जखमी झाले. तर या प्रकरणी अटकेत असलेल्या 6 जणांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त शास्त्रीनगरात सोमवारी निघालेल्या मिरवणुकीवर झालेल्या दगडफेकीत 7 जण जखमी झाले. तपासणीअंती सदर बाजार पोलिसांनी 6 जणांना अटक केली. त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं 25 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सैलानी अस्लम कुरेशी वय 24, वाहिद अली हाजी खैरगी वय 25, शफी शकील करणकोट वय 29, हारिस जमील अब्दुल शेख वय 30, बख्तियार अब्दुल जब्बार मुजावर वय 34, अरबाज शब्बीर बेपारी वय 18, राहणार सर्वशास्त्रीनगर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी गणेश शिवाजी नरळे वय 34, राहणार विजापूर नाका झोपडपट्टी नंबर 2 यांनी फिर्याद दिली. पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार नरळे आणि त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते यांनी बाईक रॅली काढली. रॅलीत शास्त्रीनगरातील काही मुलं सहभागी झाली होती. शास्त्रीनगरातून रॅली पुढे जाताना रॅलीसमोर 20 ते 25 जण आले आणि त्यांनी मारहाण केली. काहींनी दगडफेक केली. यात सागर गलांडे, जयराम गावडे, योगेश हत्तुरे, मल्लिकार्जुन सिंद्री, स्वामी निमकंठी, चैतन्य देशपांडे हे जखमी झाले. गलांडे हा गंभीररित्या जखमी आहे.